जावचा हा ता बघा,
काय फोटो काढतो काय काय?
थंय जावचा आणि ह्यो मध्ये व्हाळ असो आणि ह्या पूल फक्त अर्धवट जा तिथपर्यंत आणि पण त्या साईडने पाणी येता.
हे हे बघ, हे बघ.
या या वाटेक. नमस्कार मंडळी, मी Ankush bodve तुमचा सगळ्यांचं स्वागत करतोय Mister Branded Malvani YouTube चॅनलवर. तर मंडळी, टायटल बघून आणि थंबनेल बघून तुमका समजला असेल आता आम्ही खंय फिरा गेलो असो. तर हे बघा, आता थंयच असो, रांगणागडाच्या पायथ्याशी असो आता आम्ही. आणि मरणाचो पाऊस लागता, एवढो पाऊस लागता ना घराकडनं येईपर्यंत जाम भिजलो असो. हे बघा, हे असंच आता ना काय विषय झालो हा, कवर घातल्यामुळे ना ब्लर झाला सगळा, कारण पाऊस खतरनाक पडता. ह्यो व्हिडिओ एकदम ना डेंजर होतो, तर शेवटपर्यंत नक्की बघा. आणि आता आम्ही या बघा या गेट हा रांगणागडाचो, तर हेच असो आता आम्ही. आता चालूया आपण हळूहळू पुढे पुढे. आणि ह्यो पायथ्याकडलो नजारो बघा तुम्ही, आणि पाऊस तर एकदम भारी लागता. हे बघा, कुर्ली दिसली इल्या इल्यातच,
ही या कुर्ली.
That is Kurli. हे बघा, तुमका पहिलंच ना व्हाय लागतलो, साकव हा वर घातलेलो, किती डेंजर मध्ये पाणी वाहता. चल चल, काय कंडिशन आहे बघा व्हाळाची, डेंजर.
राम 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 राम.
काय पाणी वाहता आता बघा. वर तर जातो असो, पण खाली येऊ देता की नाही काय माहिती.
हा
जस जसे तुम्ही वर जातले तुमका हे बघा बॅनर दिसतले लावलेले. तर या साईडला पण एक असा, हे बघा. आणि याक बरा की हे जागे जागेवर ना बेंच दिलेली आहेत बसाक, ती एक चांगली सोय हा. तर आता आमका जावचा हा आता बघा,
काय फोटो काढतो काय काय?
थंय जावचा आणि ह्यो मध्ये व्हाळ असो आणि ह्या पूल फक्त अर्धवट जा तिथपर्यंत आणि पण त्या साईडने पाणी येता. बघूया, ह्यो वरती पर्यंत गेलो. तुमका आता आवाज येता का काय माहित नाही माका, कारण धबधब्याचा आवाज खतरनाक हा. हात धरून जातो असो एकमेकांचे, कारण पाणी बघा कसला येता वरना. फायनली पोचलो आणि पार तर केलो असो. या एवढ्या पावसात येऊ तर भारी ऍडव्हेंचर आहे हा, कारण पाणीच पाणी असं सगळ्याकडे आणि भारी वाटता. फक्त काय स्वतःची काळजी घेऊन येवता. मागच्या वेळी पावसात इल्लेलो पण इतको पाऊस नव्हतो, पण आज तर डेंजर पाऊस आयो, कारण सकाळपासून लागता, त्याच्यामुळे पाणीच पाणी इला या. आता यो माका वाटतं तिसरो व्हाळ आम्ही क्रॉस करतो, पण हय जास्त पाणी नाही हा.
ह्या बॅगमध्ये ना ह्या असा आमचो डबो असा डबो घेतलेलो, कारण वर चढल्यावर जबरदस्त भूक लागतली हा, त्याच्यामुळे डबो आणि नाश्ता घेतलेला. आता वाईज वाईज बसतो जरा, दमाक झाला. तर मंडळी एक तास चला ना आमका पहिली टेकडी भेटली हा, ती आता तुमका मी दाखवतोय. लांब लांब पर्यंत दिसत नाही कारण ना ढग सगळे इले पावसामुळे खाली, त्याच्यामुळे काय लांब लांब तगत तर दिसत नाही हा, पण तुम्ही अनुभवू शकतास. थांबा आता दाखवते. हा ही बघा पहिली टेकडी आणि ही जन्नत हा,
छत्रपती शिवाजी महाराजांमुळे
एकच नंबर. आणि नजर जायत ना तकडे झाडात झाडा.
ए सेल्फी काढतो रे.
आणि हे जाम हैराण झाले होत <laughs> चढान चढान होत. आणि ह्यो एकदा एकच नंबर नजर वा. वाट पण बघा एकदम बारीक हा, है ना, चलताना एकदम सांभाळून चला, कारण पाय घसरलो ना डायरेक्ट दरी आहे बघा, दरीच जातलास, त्याच्यामुळे पाय सांभाळून एकदम.
जन्नत की सैर हो जाएगी.
हा चला पटापट पाय घट लावा रे. ए चिखलाचा कसा काय अचानक चालू आलं पाणी?
वरती रस्ता लावू.
<laughs> काय बोलतो आता. ए वरती लक्ष ठेवा, धबधबावून पाणी येऊचा. होय होय ही वाट कडे हा,
ए
या या वाटेक. तर बघा जवळ इलो आता आम्ही. आणि हो बघा थंय जाऊचा, थंय थंय जाऊचा. चला
केदारनाथला गेलो होतो काय होतं?
तर वाय थंय ढासळलेलं दिसत आहे बघा, होय ना. एकच मिनिट आधी व्यवस्थित आहे बघा, हय थोडासा ढासायला दगड.
होय होय.
तर तुम्ही येताना एकदम सांभाळून यावा, चारही साईडीक नजर ठेवा येताना, कारण पूर्ण जंगल हा, काय समजत नाही. तर मंडळी फायनली आम्ही वरती इलो असो, गडाचा जो प्रमुख द्वार आहे ना थंय आता आपण पोचलो असो. एकच मिनिट आता तुमका दाखवतोय. फायनली पोचलो आणि जरा जीवात जीव इलो. आणि हो बघा पाठीमागे तो गडा, हे बघा ह्यो तो गडा. तर आता त्या साईडने त्या साईडना प्रवेशद्वार असा, तर तो पण मी तुमका दाखवते.
या ठिकाणी
पण जरा आता ना होईलो नजारो बघा, एकच नंबर
तो तो तो
हा. हा आणि या साईडला कोल्हापूर असा आणि ह्या आपला सिंधुदुर्ग. ही बॉर्डरवर ह्यो गड असा दोघांच्या पण. आणि या साईडला दरी असा, पण काय दिसत नाही कारण पूर्ण ढग गेली आहेत पूर्ण, काहीच चान्स नाही पुढे बघू का.
पूर्ण ढग, लांब लांब ताकद तर ढगच दिसत, पूर्ण ढग दिसतात. जरा वायचा आराम करतो आणि नंतर हे बघा इथून तो प्रवेशद्वार हा गडाचो, तर इथून आम्ही आता जातलो थोड्या वेळाने, जरा वायच आराम करतो. दमाक झाला. पाचच मिनिटं आम्ही विश्रांतीसाठी थांबलो, मोजून पाच मिनिटं, आणि पाच मिनिटात ना पूर्ण धुक्या येईल. हा बघा आता जो पाठीमागे गड होतो तो दिसा होतो ना, दिसाचो बंद झालो हो बघा धुक्यामुळे. आणि चारही साईडने धुक्यात धुक्या येईल, कारण वारो पण चालू आलो एकत्र. हो बघा, हो बघा जो आपलो गड दिसा होतो ना तो धुक्यामुळे पूर्ण बंद झालो दिसाचो. आणि पाचच मिनिटात किती भारी धुक्या येईल आता बघा. आणि यांचा कन कंदील झाला, कंदील.
आम्ही कुठं पडलो, आम्ही कुठं पडलो.
तर चला आता आम्ही आतमध्ये जाऊ निघालो असो. आणि या साईडला हे बघा बॅनर लावले नाही या, तर तुम्ही वाचू शकता काय लिहिलेलं आता ते. तर चला आता पुढे जाऊया आपण. तर हे बघा ह्यो पहिलो धबधबो असा जो डायरेक्ट भिंतींवर ना येता गडाच्या. हो बघा स्टार्टिंगलाच भेटलो. तर आता चला पुढे जाऊया. इथून एंट्री आता प्रवेशद्वाराची. हा हा आता जाऊ थंय पाणीच असतला. पावसात ना एक नंबर वाटता नजारो. आणि दोन्ही साईडने हे बघा तोफ होत या साईडला. हा बघा हय परत लिवलेला प्लॅस्टिक टाकू नये. तर तुम्ही इलास तर ता सगळा ना जपा, प्लॅस्टिक वगैरे काय आणलास तर ता परत तुम्ही घेऊन जावा तुमच्यासोबत. या साईडला आता जातो. ही बघा बरीच भरली या. आणि त्या साईडने पायरी पायरी दाखवते तुमका. हे बघा हे पायरी आहेत. तर आता मी ना छत्री पूर्णपणे बंद केला असं, कारण वारो ना खूप हा, त्याच्यामुळे माका छत्री बंद करूची लागली हा.
मस्त वाटता, मस्त वाटतं. पावसात फिरण्याची मजा ही वेगळीच मजा.
पाऊस ह्या तलाव हा. आणि आता जरा चिखलाचा पाणी झाला, कारण चारही साईडीन पाणी त्याच्यातच येतं ना, त्याच्यामुळे चिखलाचा पाणी झाला. हा उन्हाळ्यात एकदम स्वच्छ पाणी असतं या. तर मंडळींनो मगासपासून तुम्ही आमच्या हाती झाड बघितलेला, तर ता ना आम्ही हयच गडावर लावसाठी आणला असो. तर आता तर आम्ही लावतलो असो ना, हय बरीच झाडं लावलेली असत, तर ती पण तुमका मी दाखवतोय. आणि तुम्ही जर गडावर इलास ना ट्रॅकिंगसाठी, किंवा ह्याच गडावर नाही खंय पण गेलास ट्रॅकिंगसाठी, तर थंय नक्की एक झाड न्यावा आणि थंय लावा, कारण आपल्या ज्या पिढीक ह्यो नजारो बघूक भेटता तो पुढच्या पण पिढीक बघूक भेटा गयो, त्याच्यासाठी नक्की प्रयत्न चालू ठेवा. हय ना झाड लावलेला, कसला लावलेला या ह्या काय ओळखीचं दिसत नाही, तुमका माहित असत तर कॉमेंटमध्ये सांगा. तर हे झाड लावलेलं आहे आणि वरती पण अशी झाडं लावलेली आहेत. मंदिर पुढे आहे, या वाटेने सरळ जा. हे बघा ही वाट गेली आहे. आणि हे बघा ट्रॅकिंगसाठी आता ना बरेच लोक वर येतात आणि बरेच लोक खाली जाताना पण आमका दिसले असत. तर खय खड्डो मारूया. विषय असं झालो की आम्ही झाड आणलं असो पण फक्त
माती ठेव का
खड्डो काढू आम्ही काय हत्यार आणूक नाही. त्याच्या नवीन एक कुदळ बघलो असो,
अश्मयुगी ना
अल्पयुगीन कुदळ आणलं.
अश्मयुगीन कुदळ आणलं, त्यांनी आता खड्डो मारतोय बघा.
किती वेळ टिकतात बघ.
तर तुम्ही जर झाड आणलाच ना तर काहीतरी हत्यार घेऊन यावा, म्हणजे बारीकसा तरी आणा कॅरी करूक जमा तसा, कारण प्रॉब्लेम होतो परत.
तरी घेऊन शिंग तरी घेऊन येतो.
भेटता हय झाड बीड काहीतरी असा ह्या करू, पण ह्या
दगड खूपच हय.
आम्ही ठेवतात
पावसाळ्यात ठीक हा. तर खड्डो बऱ्यापैकी मारले त्यांनी, हा खूप मदत केल्यान, झाडान झाडाक मदत केले ना. हा मस्त मस्त खड्डो हा.
माती लाग खाली थांब माती हा
वरती लावून येतात झाड.
अरे असा नाही, तेवढा फिट राहायचा. तर मंडळी आजच्या दिवसाचा चांगला काम तर झाला, कारण एक झाड लावलं असं बघा होय. तर आता आम्ही जातो पुढे मंदिराचा पुढे, तर मंदिराकडे जातो असो आम्ही. काय झाला तर मंदिराकडे जातो. तर चला मंदिर देवीचा पण तुमका मी दर्शन घडवतोय.
सांगले काय बघ.
तर हे बघा या तलाव तलाव क्रॉस करून जायचा या त्या साईडीक. ए पाया दिला अवघड आणि बघ
तो मोबाईल सकट जातो
हात धर.
वासा घेऊन ठेवतो शिवाय.
तर क्रॉस केलं, पाणी बघा वाहता कसला एकदम बेफाम. याच्या जर तावडीत गावलो ना तर खयच्या खय पोचवतला. त्या बघा त्या साईडीक तुमका दिसता का बघूया, कारण धुक्या दिसत नसत कदाचित. त्या बघा त्या रांगणा देवीचं मंदिर असा. तर चला पटापट जाऊया, भूक पण लागली आहे. त्या साईडने पण ट्रॅकिंग वाले असत, कारण आज संडे असल्यामुळे ना बऱ्यापैकी सगळ्याकडनं ट्रॅकिंग वाले इले आहेत. आणि आज पावसान पण मस्त हजेरी लावल्या. आणि हे आता कसे क्रॉस करतात बघूया. उडी मारल्याने तर पण इलो बारको वाय असल्यामुळे काय वाटत नाही, पण पाणी खूप आहे का त्याच्यामुळे भीती वाटतं, बाकी काय विषय नाही हा. कारण एकदा जर पाय तुमचं सराकलो ना तर गेलाच खाली डायरेक्ट ढकलत ढकलत. तर आपण आता इलो असो देवळाकडे, जा रांगणा देवीचा असा देऊळ, ह्यो दीपस्तंभ असा. तर आता देवळात जाऊन आम्ही पाया पडतो. तर हनुमंताचं मंदिर हा, पण बाहेरून बघू शकतो, दिसता नाही तुमका जवळ जाऊन दाखवतोय.
मारुतीची मूर्ती आहे.
हा मारुतीची आहे, मारुतीचं मंदिर असा.
मारुती का पुजारी घ्या, पुजारी पुजारी.
हे बघा आपण रांगणा देवी मंदिरात इलो असो आणि ह्या मंदिर असा.
जरा काळोख असल्यामुळे ना तुमका क्लिअर दिसत नसतला, तर पावसामुळे अजून काळोख झालो आतमध्ये. आणि ते बघा वाजले दीड वाजलो, भूक पण बऱ्यापैकी आमका लागली आहे. हा बघा हय ना नकाशा असा जो रांगणागडाचो असा पूर्ण तुम्ही बघू शकता आणि व्हिडिओ पॉज करून पण बघू शकता खंय खंय काय काय असा ता. आणि या साईडला शेड असा, जे आपला नाश्ता वगैरे करूक सोय केलेली असा शेड बांधून. असे तीन अपार्टमेंट असत, ह्या एक अपार्टमेंट, ह्या दुसरा अपार्टमेंट आणि ता तिसरा अपार्टमेंट, आणि दोन अपार्टमेंट तर फुल असत. हय एक नाही म्हटलं तरी दहा बारा जणांची ग्रुप असा आणि हय पाच चार चार पाच जण असत ग्रुपमध्ये. मंडळींनो, आम्ही आता जेवलो मस्तपैकी. ह्या बघा ह्या मंदिर असा ता, हयच जेवलो आम्ही. आणि आता पुढच्या प्रवासाक जातो असो, बघूया वॉटरफॉल आमका खंय भेटता. तो वॉटरफॉल असा बारकोसो शोधूया आणि नक्की खया तो लक्षात नाही माझ्या, बघूया खयच्या साईडीक भेटता तो. चला पटापट. ह्यो तो मगाचो नजारो, ह्यो क्रॉस करून आम्ही इलो. आता पाणी परत वाढत चालला हळूहळू. आणि या साईडीक अंघोळ <laughs> अंघोळ चालू आहे यांची. आता बॅनर एक हा महादेव मंदिर या साईडला असा, तर आता आम्ही या साईडला जातो. आणि ह्यो तो सभागृह टाईप असा बांधलेला आता. चला हे हा बघा मंदिर. आणि ह्या बाहेरचं वातावरण बघा महादेव मंदिराच्या हिला. हे बघा
मंदिर.
बघा या असा मंदिर असा. तर आता आपण पुढे जातो या साईडला. तर ह्या बघा दोन्ही साईडने पाणी येता, या साईडने पाणी येता आणि या साईडने पाणी येता. आणि नजारो बघा एकदम भारी, पाण्याचो फोर्स बघू शकता तुम्ही किती जोरात जातो. आणि परत पाऊस वाढाक सुरुवात झाली, वायच कमी झालेलो, परत वाढाक सुरुवात झाली. आणि फायनली धबधबा आमका भेटलो. ह्योच हा धबधबो तो. आता दाखवते जरा जवळ जाऊन तुमका. आता पाणी कसला येता ना बघा, त्याच्या मनात काय धबधबा असतो जोरात वाहत तो बघा. अरे बाबा माझ्या ह्याच्यात काय रे उतारतलो.
धबधबो तुम्ही बघू शकता. आम्ही इल्लो तेव्हा एकदम मिनी धबधबो होतो आणि ह्याच्यात ह्याच्यात एकदम डेंजर धबधबा. ह्याच्यात उतारलं होतं माका वाटतं हातीक गावात नाही. पाणी खूपच आहे धबधब्याक. त्या धबधब्यात जर आम्ही उतारलो तर डायरेक्ट कोल्हापुराक आमची गाडवेड होतली या. त्याच्यामुळे आम्ही आता काय धबधब्यात उतरलो नाही, फक्त जवळ जाऊन धब धबधबा बघतलो.
चांगलो.
तर ह्या साईडला तुमका बरेच धबधबे दिसतले. ते पुढे जाऊ नको बाबा, फक्त तुम्ही आवाज ऐका या तिथल्या वातावरणाचो.
माहिष्मती इधर आहे ती. हा भाऊ ह्याच्यानंच वर चढलेलो.
या धुक्या ना, धुक्या म्हणजे हे ढग इले खाली, त्याच्यामुळे तुमका काहीच दिसत नाही. पण जर ढग नसतात ना तर त्या साईडला धबधबा मोठो तो दिसलो असता. मग झूम करून दिसता का बघूया.
जाऊ शकतो आपण तो.
नाही, झूम पण करून नाही दिसाचो.
ह्यांनी गेलो
नाहीतर काय धबधबो होतो, एक नंबरला धबधबो. आता तुमका जवळच धबधबो दाखवतोय. फक्त एकच भीती हा, खंय ना जर पाय बी सुराखलो ना तर डायरेक्ट कोल्हापुराक जातलो आपण. बाकी खंय स्टॉप नाही मदींच. आणि हा बघा काय पाणी येता, काय त्या जोरा पाणी येतो बघा, एकदम डेंजर पण आहे. आणि हो पण धबधबा हा, होय सगळे धबधबे आहेत, पूर्ण धबधबे. त्या साईडीक आधी काय भेटता काय बघूया. बारको जर धबधबो भेटलो तर थंय आंघोळ करतलो, नाहीतर काय आंघोळ करूचा काय चिन्ह दिसत नाही हा. कारण धबधबे असे मोठे आहेत ना, एवढं पाणी प्रेशर नाही येता की चान्सच नाही न्हाव सारख्या.
हय फोटो काढू शकतो.
हे बघा जरा जवळ येऊन तुमका दाखवतोय. हे हो बघा धबधबो, थोडं ब्लर दिसतलो कारण धुके हा पूर्णपणे.
हे आता फोटो काढ काय काय दिसता.
आणि एक मिनिट जरा. आणि हो बघा धबधबो जो वाहूत भारी वाटता. बघा हो धबधबो बघा, डेंजर लांब गेलं. एक नंबर हा खाली वातावरण, धुक्यामुळे कायच दिसत नाही. आणि हो धबधबो बघा एक नंबरला अफलातून. तर ह्या बघा या साईडला तलाव असा आणि ह्या तलावातला पाणी बाहेर पडता. तर त्या तलाव तुमका दाखवतोय किती ओव्हरफ्लो आला आता. सगळ्याकडे बघू तकडे पाणीच पाणी. हा बघा ह्या तलाव पूर्ण ओव्हरफ्लो आला. त्या साईडने पण पाणी वाहता बाहेर जाता आणि या साईडने पण पाणी जाता बाहेर आणि वरनं येता पाणी. ह्या आता पावसामुळे चिखल झालो हा, नाही तर ह्याला पाणी एकदम क्लिअर असता. तो एक तुमका धबधबो दाखवतो राहिलो, कारण हडे पुढे इलो ते पुढे पुढेच चलत राहिलो. तर तो आता बघते उतरान तुमका दाखवूक भेटता काय. काळू गेलो. हा हे बघा दिसता काय, हम्म दिसतंय ना, तो तुमका एक फायनल धबधबा दाखवतोय. ना मग आम्ही परतीचो प्रवास, कारण पाऊस काही थांबणार नाही, खूपच पावसानं जोर धरलाय ना, सगळे धबधबे असतात ते एकदम ओसांडून वाहतात, म्हणजे त्याच्या खाली कोण उभे पण राहू शकत नाही, एवढे डेंजर वाहतात. त्याच्यामुळे काय आंघोळ करूचा कॅन्सल. रिलो त्या धबधब्याकडे जो पहिलो मी तुमका दाखवलेलो आहे तो. माका वाटतं अजून थोडा पाणी वाढला मगासपेक्षा, तर आता आहे ना दुसराचा आपल्या थोडा काय विषय हा, पाऊस पडलो ना त्याच्यामुळे भीती वाटतं, कारण घसरगुंडी जर झाली तर डायरेक्ट पाण्यात जातलो, त्याच्यामुळे जरा जपून उतरायचं लागता. का जवळ इले जास्त आणि कसलो वत्ता तो बघा, ह्या तुम्ही पाणी बघू शकता किती भारी उतार आता. ह्याच्यात जर उतारला असता तुमका ठाव ठिकाणच लागायचो ना. आम्ही मागे इलेलो तेव्हा एकदम बारीक होतो, कारण पाऊस नाही होतो त्यावेळी, तेव्हा हय नाडलेलो आम्ही. पण आता काय उतरा शकत नाही, एवढा खतरनाक पाणी इला. तर आता आम्ही हयनात रिटर्न जातो. चला दमाक जाम झाला, आता साडेतीनच्या दरम्यान वाजले होत. तर चला पटापट जाऊया आपण, खाली उतारूया गडाच्या. या साईडने गेलो आणि या साईडने इलो. तर आता शेवटच्या पॉइंटला आम्ही जातो असो, तो या साईडला असा थंडी जाम लागाक लागली हा, पाऊस काय थांबाचं नाव घेणार नाही, काय बोलतो आता.
इतके वर ये. खंय जाऊया पहिले?
बघ आतमध्ये जातो आता आम्ही असं त्या साईडला, तर बघूया.
चला.
हा तर बघा थंय ना सगळे बाहेर पडलं असं. जाऊया वरती आता. आणि ते जे मगाशी पायरी दाखवलो ना ते पण आहे ना येऊ शकतास तुम्ही, पण ह्या ना जरा ढासायला, पण त्या ह्या ना उतरायचं लागतलं तुमका आणि वरती जायचं लागतलं. तर त्या भुयारात पण तुम्ही येऊ शकता. आणि फायनली आम्ही पोचलो असो.
जरा वर फिरतो.
आणि धुक्या सगळे काय बघू शकतच नाही तुम्ही, सगळाच धुक्या
खोल खोल खोल.
दिसता तुमका. आता तुमका क्लिअर दिसता.
आई पुरं काय दिसत तयार ना.
असे पॉइंट होते वरवर आणि खयचे खयचे मिक्स पण झाले असत आमच्याकडनं पॉइंट. तर परत हे बघा ह्याचा भुयारा, त्या भुयारात ना जाऊचा. तर आता ना पा पावसामुळे याच्यात पाणी येईल पूर्णपणे. हे बघा पाणी हा, तुम्ही सांभाळून यावा ह्याच्यात ना. हा आणि इथून पण वाट दिलेली आहे जी डायरेक्ट तिकडे जाता, पण मगाशी तुमका दाखवलंय जरा ढासायला आता, तर तिथून पण तुम्ही जाऊ शकता.
खतरनाक आतमध्ये बांधलेला असा.
हम्म
Very good.
Very good.
बऱ्यापैकी आमचा फिरान झालेला. तर आता आम्ही उतरतो असो खाली आणि व्हिडिओ पण खूप मोठं झालो हा, त्याच्यामुळे आता ह्यो व्हिडिओ मी हयच थांबवतोय. तुमका कसं वाटलं ना तर नक्की माका कॉमेंट करून सांगा आणि चॅनलवर कोण नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.
जय हिंद, जय महाराष्ट्र.